jinti तालुका करमाळा जिल्हा सोलापूर या ठिकाणची आपण आज गडी पाहण्यासाठी आलो आहे. खूपच सुंदर गडी आहे. ही गडी व गावातील ऐतिहासिक वास्तू या सर्वांची सफर आज आपण करणार आहे. तर चला पाहू jinti गढी. गावामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथम आपणाला हनुमानरायाचे मंदिर लागते व हनुमान मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर लगेच डाव्या बाजूला आपणाला महादेवाचे मंदिर व त्याच्या पुढे लगेच आपणाला वेस लागते. वेस पाहून आपण मुख्य गडीपाशी पोहोचतो.
ही एक अशी गडी jinti भगवा झेंडा डोलाने फडकत आहे. या बाजूचा बुरुज आहे, तिथे एक त्या ठिकाणी एक बुरुज आहे. समोर बुरुज आहे, आतमध्ये आपणाला जास्त फिरता येत नाही. त्या समोरच्या बाजूस एक बुरुज तो आणि हा दरवाजा. समोरच्या बाजूस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी व असा हा आपला गडीचा भक्कम बुरुज या ठिकाणी आहे. जिंतीच्या गडीचा जास्त भाग पाहता येत नाही आपणाला. तर चला,
गडी पाहून झाल्यानंतर आता आपण जाणार आहे ग्रामपंचायत कार्यालय जे आहे त्या ठिकाणी व त्या ठिकाणीसुद्धा आपणाला वास्तू पाहायला भेटणार आहेत. आपण आता या गडीचे पुन्हा एकदा बाहेरून दर्शन घेऊ व गावातील महादेव मंदिर, बारव व शिवकालीन मंदिर किंवा हेमाडपंथी मंदिरे जी आहेत ती पाहणार आहेत, ज्याच्यामध्ये एक आपणाला शिलालेख पाहायला भेटतो.
आता गावातील प्राचीन महादेवाचे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण पोहोचत आहे. चुन्याच्या घाण्याचे चाक पाहायला भेटत आहे या ठिकाणी व समोर आपणाला नंदी महाराजांचे खूपच सुंदर असे दर्शन होते व आता आपण मुख्य महादेवाचे जे मंदिर आहे ते पाहण्यासाठी जाऊ.
प्राचीन मंदिर आहे गावामधील. या ठिकाणी गडीचा नगरकोट असणार. दोन्ही बाजूला बुरुज आहेत, मध्ये रस्ता आहे. असा हे मंदिर. आता आपण आत मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. या ठिकाणी पाहू शकतो असं मंदिर. गणेशपट्टी. मंदिराला लागून एक बारा विहीर आपणाला पाहायला भेटते अशी साईडलाच प्राचीन जुन्या काळातील.
खूपच सुंदर आहे. मंदिरामध्ये पाहिले तर आपल्याला नक्षीकाम केलेले दगडसुद्धा पाहायला भेटतात. प्राचीन
महादेवाच्या मंदिरामध्ये आपणाला असा एक शिलालेख पाहायला भेटत आहे, परंतु याचे वाचन करणे जरा अवघड आहे. परंतु या ठिकाणचे ज्या वास्तू खूपच सुंदर आणि हेमाडपंथी मंदिर आपणाला हे पाहायला भेटत आहे. अतिशय सुंदर व या ठिकाणी कोरीव काम असणारे मंदिर आहे. या ठिकाणी येऊन आपण या मंदिरात निश्चितच यावे ही एक विनंती.
असं नुसतं ग कोरीवच काम दिसतंय सगळं.
त्या खांबावर काय लिहिलंय समजा बी समजा येऊ ना कसं काय ओळखू येत नाही.
तो शिलालेख आहे, शिलालेख
हम्म.
ह्याच्यात बघतो मी.
तिकडे मोबाईल असं ते मोबाईलच वाजते.
हा हा जाऊ की.
समोर गावाचे वेस आहे नगरकोट व नगरकोटे नगरकोटच्या समोर बरोबर आपणाला हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे. हे पहा, खूप सुंदर हनुमानरायाची मूर्ती आहे. jinti गावामध्ये दोन हनुमानरायाचे मूर्ती आपणाला मंदिर आहेत. दोन्ही मंदिरामध्ये खूप छान मूर्ती आहेत. उमरड गावातील हनुमान मूर्ती. उमरड गावामधील या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर दोन विरगळ आणि एक सतीगळ पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी विरगळ आहे.